धामणगाव रेल्वे नगर परिषद निवडणुकीत भाजपाच्या नगराध्यक्ष पदासाठी अर्चना अडसड यांच्या उमेदवारीची घोषणा होताच राजकीय वातावरण अचानक तापले आहे. अर्चना अडसड यांची उमेदवारी ही घराणेशाहीचे आणखी एक उदाहरण असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात येत आहे. आधी अरुण अडसड, नंतर आमदार प्रताप अडसड आणि आता अर्चना अडसड या सलग राजकीय सहभागाचा दाखला देत काही घटकांनी भाजपावर घराणेशाहीचे आरोप चढवले. या आरोपामुळे भाजपाचे स्थानिक कार्यकर्ते आणि घटक पक्षामध्ये नाराजी नव्हे तर उलट आक्रमकता दिसून आली. भाजपामध्ये घराणेशाही चालत नाही, आम्हाला फक्त सक्षम उमेदवार हवा असतो, अशा प्रतिक्रिया समोर येऊ लागल्या. अर्चना अडसड रोठे अनेक आंदोलनात, सामाजिक उपक्रमात आणि स्थानिक प्रश्नांवर लढताना सक्रिय दिसले आहेत. त्यामुळे त्यांची निवड कौटुंबिक राजकारण म्हणून नव्हे तर त्यांच्या भूमिकेच्या आणि लोकसंपर्काच्या बळावर करण्यात आल्याचे भाजप पदाधिकारी म्हणाले. कार्यकर्त्यांचा दावा आहे की धामणगाव रेल्वेच्या विकासासाठी ठोस दृष्टिकोन, समाजकार्यातील सातत्य आणि पक्षनिष्ठा लक्षात घेता अर्चना अडसड योग्य पर्याय आहेत. त्यांच्या उमेदवारीमुळे स्थानिक पातळीवर उत्साह निर्माण झाला असून प्रचारातही कार्यकर्त्यांच्या जोमाने सुरुवात केली आहे. विरोधकांनी घराणेशाहीचा आरोप करून विषयांचे राजकारण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप भाजपाकडून होत असून विकास आणि प्रशासनातील स्थिरता आणि मुद्द्यावरची निवडणूक लढण्याचा पक्षाचा निर्धार असल्याचे पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले.